गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी/मोरगाव विधानसभा क्षेत्रात भारतीय लोकसंस्कृतीचा वारसा जपणारा भव्य सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आला असून राज्याचे माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या संकल्पनेतून आमदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे हा 5 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रम सडक अर्जुनी आणि अर्जुनी/मोरगाव येथे होणार आहे. या महोत्सवात 150 पेक्षा जास्त कलावंत सहभागी होणार असून नृत्य, संगीत आणि कीर्तन अशा विविध कार्यक्रमांनी रंगणार आहे. या महोत्सवाची सुरुवात 19 डिसेंबर सडक अर्जुनी येथील सायंकाळी 6 वाजता आशीर्वाद लॉन या ठिकाणी होईल. पहिल्या दिवशी जगप्रसिद्ध गायक पावा यांचा लाईव्ह म्युझिक आणि मेडिटेशनचा कार्यक्रम सादर केला जाईल. दुसऱ्या दिवशी 20 डिसेंबरला दांडिया स्पर्धाचं आयोजन करण्यात आलंय. तर 21 डिसेंबरला संध्याकाळी 6 वाजता अर्जुनी/मोरगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात पारंपरिक नृत्य स्पर्धा होईल. 22 डिसेंबरला शिवलीला पाटील यांचा सुश्रुत कीर्तनाचा कार्यक्रम रंगणार आहे. महोत्सवाचा समारोप 23 डिसेंबरला संध्याकाळी Indian Idol fame Sawai Bhatt यांचा लाईव्ह कॉन्सर्टने होईल. या महोत्सवात नागरिकांना सक्रिय सहभाग घेता येणार आहे. दांडिया आणि पारंपरिक नृत्य स्पर्धांमध्ये भाग घेऊन आपली कला सादर करण्याची ही संधी आहे. तर स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांक पटकावणाऱ्याला 51,000 रुपये, द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्याला 41,000 रुपये आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या स्पर्धकास 31,000 रुपये, त्याचबरोबर 5 स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र आयोजकांच्या वतीनं देण्यात येणार असून अर्जुनी/मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिकांनी आमदार सांस्कृतिक महोत्सवाचा आनंद घ्यावा अशी विनंती आयोजकांच्या वतीनं करण्यात आली.
आपलं माननीय आमदार राजकुमार बडोले साहेबांच्या संकल्पनेतून आपलं हे आमदार सांस्कृतिक महोत्सव अर्जुनी/मोरगाव विधानसभा याचं आयोजन आपण 19 डिसेंबर ते 23 डिसेंबर या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. आणि हे एकदम म्हणजे भारतीय संस्कृतीचे वेगवेगळे छटा याच्यामधून दिसणार आहेत. जसं आमचं 19 तारखेला पावा यांचा लाईव्ह म्युझिक अँड मेडिटेशन, त्यांच्या मेडिटेशनवर एकदम सायलेंट इंटरनॅशनल गायक आहे तो, वेगवेगळ्या देशामध्ये त्यांचं कॉन्सर्ट झालेले आहेत. त्यांचा 19 तारखेला उद्घाटनीय कार्यक्रम त्यांचा ठेवलेला आहे. परत 20 तारखेला आपलं दांडिया स्पर्धा आहे.
ते वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या, आता राज्य म्हटलं तर आपलं MP आणि छत्तीसगड लागून आहे, त्याच्यामुळे तिकडून पण आपल्याकडे बरेचसे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. तसं दांडिया स्पर्धा पण आपण आयोजिलेला आहे, ते 20 तारखेला त्याचं आयोजन केलेलं आहे. परत 21 तारख हे दोन्ही कार्यक्रम हे सडक अर्जुनी आशीर्वाद लॉनला होतील आणि 21 तारखेला 21, 22 आणि 23 असे 3 कार्यक्रम आपला मोरगाव अर्जुनी जिल्हा परिषद शाळेचे प्रांगण या ठिकाणी होणार आहे. जसं 21 तारखेला पारंपरिक नृत्याची स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर नाव नोंदणी झालेले आहेत. 22 तारखेला आपलं सुप्रसिद्ध जी शिवालीताई पाटील आहे त्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम आपण आयोजन केलेला आहे. परत 23 तारखेला आपला इंडियन आयडल फेम सवाई भट यांचं संगीताचा लाईव्ह कॉन्सर्ट आपण आयोजिलेला आहे. तर असं एकदम 5 दिवसाचं एक सुंदर असं सांस्कृतिक आयोजन आपण या विधानसभा क्षेत्रामध्ये केलेलं आहे.
वेळ काय असेल कार्यक्रमाची?
आपण वेळ सायंकाळची 6 वाजताची वेळ सगळ्या कार्यक्रमांसाठी 6 वाजताचा वेळ ठेवलेला आहे.
प्रमुख पाहुणे कोण येणार आहे 19 तारखेला?
आपला 19 तारखेला उद्घाटनीय कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तर प्रफुल्ल पटेल साहेब खासदार त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या उद्घाटनीय म्हणून आपले इंद्रनील साहेब पालकमंत्री गोंदिया जिल्ह्याचे ते आमंत्रित केलेले आहेत, ते येणारच आहेत. स्वागताध्यक्ष म्हणून आपले बडोले साहेब आणि बाकी उपेंद्र कोठेकर साहेब, परिणय फुके साहेब, राजेंद्र जैन साहेब, विजय रहांगडाले साहेब, विनोद अग्रवाल साहेब, संजय पुराम साहेब, लायकराम भेंडारकर साहेब, वीरेंद्र अंजनकर सर, प्रेम रहांगडालेजी, सीताताई रहांगडाले आणि सुरेंद्र नायडू असे आपण महायुतीचे सगळे पदाधिकारी आहेत, त्यांना आपण उद्घाटनीय कार्यक्रमामध्ये निमंत्रण दिलेलं आहे.
क्या बताएंगे कार्यक्रम के संदर्भ में?
अर्जुनी मोरगांव विधानसभा क्षेत्र के विधायक राजकुमार जी बडोले साहब अपने क्षेत्र में सांस्कृतिक महोत्सव के नाम से अभी एक कार्यक्रम आयोजित किए है। वो कार्यक्रम 19 तारीख से 23 तारीख तक 5 दिन का रहेगा। उसमें उन्होंने दो पार्ट में वो कार्यक्रम करने की नियोजन किए है। 2 दिन अर्जुनी सड़क में रहेगा 19 और 20 तारीख को, और बाकी 21, 22, 23 अर्जुनी मोरगांव में जिला परिषद स्कूल के ग्राउंड पर लिया जाने वाला है। और इसमें एक दोनों तरीके के सांस्कृतिक महोत्सव में कार्यक्रम उन्होंने रखे हैं। एक इंटरनेशनल लेवल से तो नेशनल लेवल तक भी है उसमें, और सांस्कृतिक का उस एरिया का यानी विदर्भ के आखिरी कोने का जो एरिया है अपना गोंदिया जिला, उसमें जो स्थानिक संस्कृति है वो भी उसमें पार्टिसिपेट करने वाली है। तो एक लोगों को एक जागृति की एक ग्रामीण भाग की संस्कृति कैसी है और आज की मॉडर्न संस्कृति कैसी चल रही है और सांस्कृतिक कार्यक्रम में कौन कौन से पार्टिसिपेट अपन ले सकते हैं और उसका महत्व क्या है, ये एक दिखाने के लिए एक आमदार साहब ने एक प्रयास करने का कोशिश किया है।
क्या इसमें कुछ जैसे इंडियन आइडल वगैरह के जो कार्यक्रम के जैसे उसमें अपन ले रहे हैं, क्या बहुत कोई बड़े कोई चर्चित चेहरे भी आने वाले हैं, टीवी स्टार या फिल्म स्टार या कोई सीनियर कलाकार?
दिनांक 19 तारखेपासून 23 डिसेंबरपर्यंत आमदार सांस्कृतिक महोत्सव अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. 19 तारखेला याचं उद्घाटन होईल आणि त्या दिवशी जागतिक बौद्ध संगीतकार पावा यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. 20 तारखेला दांडिया नृत्य स्पर्धा, 21 तारखेला पारंपरिक नृत्य स्पर्धा, 22 तारखेला शिवलीला पाटील यांचं कीर्तन आणि 23 तारखेला इंडियन आयडलमधले जे रनरअप होते सवाई भट त्यांचा गायनाचा कार्यक्रम, असे 5 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात, त्याच्यातले 2 सुरुवातीचे 19 ते 20 हे सडक अर्जुनी येथील आशीर्वाद लॉनमध्ये आहे आणि 21, 22, 23 असे 3 दिवस कार्यक्रम जे आहेत ते कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या प्रांगणात अर्जुनी मोरगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. ह्या सांस्कृतिक महोत्सवाचा जो मूळ उद्देश आहे तो सगळे कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी व्हावेत, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील जे मान्यवर आहेत त्यांचा सत्कार पण या निमित्तानं घेण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईक साहेब असतील, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब आणि गोंदियाचे आमदार विनोद अग्रवालजी, तिरोड्याचे आमदार विजय रहांगडालेजी, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे संजय पुरामजी, आदरणीय परिणय फुके साहेब, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पक्षाचे जे विदर्भाचे संघटन प्रमुख आहेत डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर, अशी सगळी मान्यवर मंडळी ही या सगळ्या कार्यक्रमांमध्ये त्यांच्या त्यांच्या सोयीने येणार आहेत. या कार्यक्रमाचा उद्देशच मूळतः हाच आहे की आपला तसा हा जिल्हा झाडीपट्टीचा जो भाग आहे ते याच्यामध्ये अनेक कार्यक्रम होतात, परंतु कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना त्यांचा आपसातील समन्वय साधणं, त्यांचे प्रश्न पण ऐकून घेणं, विविध क्षेत्रातील जे कार्यकर्ते चांगली काम करणारी लोक आहेत त्यांचा सत्कार करणं, असा एकूणच हा सांस्कृतिक जलसा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. साधारणतः या सगळ्या याच्यामध्ये जवळपास 150च्या वर कलाकार सहभागी होणार आहेत आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये इकडच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील आणि विविध क्षेत्रातील याच्यामध्ये परीक्षक पण मुंबईवरून काही फिल्मी क्षेत्रातील लोक परीक्षक पण या ठिकाणी असतील आणि निश्चितच पुढच्या वर्षी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अजून अशाच पद्धतीचे कार्यक्रम आपण करणार आहोत. माझी सगळ्यांना आव्हान आहे आणि विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावे आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढी विनंती या निमित्तानं करतो. नमस्कार, धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.